Welcome to V3R Life. आज बनवले ह्यांनी स्पेशल अशी मिरचीतली सुकट. मॉर्निंग स्टार्ट झाली फ्रायडेची आणि बाजरीच्या भाकरी आहेत. कडक लागते त्यांना भाकरी. आम्हाला मऊ लागतं, तर ते ह्या बघा किती मऊ आहे भाकरी, पण त्यांना कडक लागते. त्याच्यामुळे मी परत एकदा कडक करून देते अशा प्रकारे भाकरी. थंडीमध्ये सुकट वगैरे खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो सकाळ सकाळ. आता सकाळचे 9:30 वाजलेत. मुलं गेलेत विरा विहान दोघं पण स्कूलला, त्यांना आता नाश्त्याला देते. माझा आवरेपर्यंत ना ह्यांची बरीच कामं अशी होऊन जातात. तर चला आता मी पण पटकन नाश्ता करून घेते. तर मला बघा त्यांनी अर्धी भाकरी ठेवून दिले कडक. मला बोलते तू पण टेस्ट करून बघ, नेहमी नेहमी नरम भाकरी खाते त्यापेक्षा ही खूप छान लागते. तर आता मी पण नाश्ता करून घेते आणि सांगते तुम्हाला कशी बनवले त्यांनी सुकट ते. आणि ते खूप मस्त बनवतात, त्यांना पहिल्यापासूनच सवय आहे सगळं करायची. आणि मला चहासुद्धा बनवून ठेवला आहे त्यांनी. तर आता मी चहा पण घेते आणि नाश्ता पण करून घेते. तर चला आज विहानच्या पप्पांनी बनवलेली सुकट खाते मी आणि सांगते तुम्हाला पण कशी झाली. प्रत्येकाची ना बनवायची पद्धत वेगवेगळी असते. हे वेगळ्या पद्धतीने बनवतात, मी वेगळ्या पद्धतीने बनवते. तर चला टेस्ट करते. जरी मिरची टाकल्या ना मिरची तोंडामध्ये येते तरी पण भारी लागते. मी कधीतरी ह्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. आज मी ना सगळं घरातलं आवरत होते तोपर्यंत त्यांनी करून पण मोकळे झाले लगेच. स्त्रियांपेक्षा ना पुरुषांच्या हाताला एक छान चव असते. ह्याचा मी नेहमीच अनुभव घेते, कारण तुम्हाला तर माहिती आहे हे नेहमीच कुकिंग करतात. आणि मी जेव्हा आमचं लग्न झालेलं ना तेव्हा हे मला कोशिंबीर करायला मदत करायचे, कधी कांदा कापून दे, म्हणजे अशी जेव्हा आमच्या घरात कशी सकाळी नेहमीच सुकट असते, नॉनव्हेज डेला सुकट भाकरी नेहमीच असते, त्याच्यामुळे मग तेव्हा तेव्हा ते ना कांदा कापून द्यायला यायचे, कधी काकडी कोशिंबीर असं त्यांचं कंटिन्यू चालूच असायचं. तेव्हा मी आईंना एकदा असंच विचारलेलं की हे असेच पहिल्यापासून हेल्प करतात का, तर आई बोलल्या नाही, लग्न झाल्यापासून हा पहिल्यांदा म्हणजे लहानपणापासून कधीच किचनमध्ये आला नव्हता, जेव्हा तुमचा लग्न झाला त्याच्यानंतर तुला हेल्प करतोय तो. तर मला नवलच वाटलं की ह्यांना स्वतःहून एवढी इच्छा व्हायला लागली कुकिंगची. आणि आम्ही कोणीच काही शिकवलं नाही त्यांना, त्यांचं ते त्यांच्यानुसार ते करायला लागले. आणि सगळं एवढे छान पद्धतीने बनवतात ना, व्हेज असू दे नॉनव्हेज असू दे, सगळं सगळं त्यांना येतं. आता मध्यंतरी फक्त भात नव्हता त्यांना करता येत, तो पण आता ते शिकलेत करायला. अगदी पावभाजी असू दे, कुठली भाजी असू दे, मिसळ असू दे, नाहीतर नॉनव्हेजचे तर टोटली सगळेच प्रकार येतात, मच्छी, मटन, चिकन, त्यात तर एक्सपर्टच आहेत ते. त्याच्यामुळे मला एक बरं आहे की मी कुठं बाहेर जरी गेली ना तर अगदी वाटणासकट सगळं करतात ते. त्याच्यामुळे बरं वाटतं आपल्याला पण स्त्रियांना की असं कोण जेव्हा घरात सगळ्या अशी कामं करत असेल ना तर हेल्प पण होते आपल्याला. आपण जेव्हा बाकीचं सगळं करत असतो तोपर्यंत कमीत कमी नाश्ता तरी भेटतो आपल्याला. आणि ह्यांचं एक मी अजून एक सांगेन, जेव्हा माझी डिलिव्हरी झालेली ना विराच्या वेळेस, तेव्हा माझी मम्मी ते सगळं करायला होती, पण मम्मीला हे कधीच कुकिंग करून देत नव्हते. फक्त बोलायचे भाकरी बनवा, भात बनवा, कधीतरी आई मच्छीचा वगैरे रस्सा बनवायची, पण हे सगळं करत होते, मटण, मच्छी, कधी बाकीचं आईला करायला हेल्प करत होते. काढा तर ह्यांनीच माझ्यासाठी नेहमी बनवलेला आणि त्यावेळेस एवढा आराम दिलेला ना ह्यांनी, मी शब्दात सांगू शकत नाही. प्रत्येक स्त्रियांना हेच वाटत असतं की आपले जे मिस्टर आहेत, नवरा आहे आपला, त्यांनी आपल्याला हेल्प करावी, आपल्याला खाऊ घालावं, कधी आपण आजारी असलो तर आपली केअर करावी. ह्यांची केअर करण्याची पद्धत वेगळी आहे. हे कधीच असे बोलणार नाहीत कशी आहेस काय आहेस, कधीच विचारणार नाही, पण सगळ्या बाबतीत हेल्प करतील. कधी काय हे आणून दे, ते आणून दे, सगळी हेल्प असते त्यांची. अगदी मला ताट कधी <laughs> नेहमी असं ताट समोर आलेलं असतो, इतकी त्यांची हेल्प असते. तर हे थोडंसं मला त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं होतं, कारण ना सगळ्यांना ते कुकिंग करताना दिसतात पण बोलताना दिसत नाही, तर त्यांना असं व्हिडिओमध्ये नाही बोलायला आवडत. ते असे सुद्धा बोलायला खूप रेअर आहेत, म्हणजे घरात बोलणं वगैरे असतं पण त्यांचं बोलणंच खूप कमी आहे, त्याच्यामुळे मग ते कमी दिसतात व्हिडिओमध्ये बोलताना वगैरे, कारण प्रत्येकाला व्हिडिओमध्ये बोलायला आवडतं नाही आवडतं ते डिपेंड असतं, पण घरात ते सगळ्या गोष्टीत हेल्प करत असतात. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि चला मी आता पटकन नाश्ता करून घेते, त्यानंतर आता थोड्या वेळाने परत येतील, काहीतरी नॉनव्हेज डे आहे तर मच्छी नाही तर दुसरं काहीतरी घेऊन येतील, तर मी पटकन वाटण वगैरे सगळं काढून ठेवते. पापलेट आणलेत आणि बांगडा आता मॅरिनेशन करून देतील मला.
आल्या आल्या गेली गॅलरीत. कोणाला बाय करते?
पप्पा.
पप्पा नाही येत खाली. विरा,
हा.
तुला कधी दिसले पप्पा?
दिसले लागतात.
हो काय, तुला सोडायला आले काय पप्पा?
खाली बिकू काकाची नंतर इथे येईल. आवाज येत होती.
ते डंपर घेऊन चाललेत,
कुठं आहे?
जातील आता, जेवले ना ते तर जातील बाहेर. तू चल.
कुठं मसा? अरे पप्पा कुठं आहे दादा?
कोणाचे?
पप्पा.
तुझे पप्पा?
ती नवीन डंपर कुठे आपली?
नवीनवाला डंपर कामावर गेले, त्याला काम असतं.
का? ही कामावर जाते रोज रोज.
मग ती पण कामावर जाते, सगळे कामावर जातात.
का? दोन दोन का?
बघा हिची बडबड चालू झाली विराची. विरा पहिले कपडे काढा चला.
No no no.
का no no no?
No no no.
Viru चल लवकर.
No no no. उद्या संध्याकाळी मॅगी बनवतो.
मॅगी नसते खायची लहान मुलं.
पार्टी आहे पार्टी.
कसली पार्टी?
सिटीवाली येऊन येणार आहे तिथं.
इथे येणार आहेत.
म्हणून बनव.
तुझी कसली पार्टी?
पार्टी आहे त्या घरी. पार्टी इथं आणि ती त्या घरी. उद्या पार्टी सिटीच्या इथं आणि आज आपली संध्याकाळी इथं पार्टी आहे, ते येणार आहे.
बाई बाबा, पार्ट्या पण ठेवायला लागले तुम्ही.
हा, आता पार्टी ठेवू.
मॅगी पार्टी.
हो, मॅगी बनव.
ओके ओके, जल्दी भाग.
अरे टिफिन नाही खाल्लं.
विरा फिश आणले पप्पांनी. नीट ठेव, नीट ठेव पप्पांचे शूज.
चप्पल कस पप्पांनी शूज कसे आणले चप्पल?
चप्पल पाहिजे होती ना त्यांना नवीन, म्हणून आणली त्यांनी.
काय शूज बी सगळे, शूज बी सगळे आहे.
काय? हो पण लागते त्यांना पण. चल जागच्या ठेव, चल तुझे शूज काढ.
तुम्हाला
हिला ना जेवायला भरवलं आणि झोपली ही, आणि अचानकच ना एकदम तब्येत बिघडल्यासारखी वाटते तिची. म्हणजे उठली आणि उलट्याच करायला लागली. तर आता हिचं आवरलंय मी आणि तिच्या पप्पांसोबत चालली ती. विरा काय आलं, कसं तरी होतंय तिला, तर चालली ती आता तिच्या पप्पांसोबत, कारण कसे डॉक्टर पण लवकर जातात ना. मग हिला म्हटलं तू जा, तसं बरं आहे, ताप वगैरे नाही आहे, फक्त खोकलाच आहे ना. मग तिचे पप्पा बोलले तू नको येऊ, मी घेऊन जातो हिला, कारण मी मगातपासून ना एडिटिंग करत होती, त्यात माझी पण तब्येत बरी नव्हती. तर ते बोलले थोडा वेळ तू पण आराम कर, कारण विहान येतो 4:30च्या 4 वाजता, परत तो जातो ना 5 वाजता, मग तर तोपर्यंत मी जागीच असते. तर मला बोलले मी घेऊन जातो हिला, तू थोडा वेळ 15-20 मिनटं जरा आराम कर. परत ही आल्यानंतर कसं हिच्यावर पण लक्ष द्यायला लागेल, थोडं खाऊ बनवून ठेवते हिला आत्ता. विरा बघू आता डॉक्टर काय बोलतायत, त्यांच्या सल्ल्यानेच सगळं करतो आता. जायचं हॉस्पिटलला? पप्पांसोबत जाते. हां, सर्दी खूपच झाली तिला.
जाऊन ये. ओके, ऐका डॉक्टर काका काय बोलतील ते. Okay done. वाफारा दिला तर घे. ओके. विरा गेली तिच्या पप्पांसोबत हॉस्पिटलला आणि ती येईपर्यंत पटकन मी आता शिरा बनवून ठेवते, कारण ना डॉक्टरांकडे गेले ते काय नाही काय औषध वगैरे तिला आता देतीलच. तर आल्यानंतर पटकन तिला खायला भरवून लगेच औषध वगैरे देऊन तिला झोपवता येईल, जरा आराम करून देता येईल तिला. तिला खूपच ना एकदम थकल्यासारखं झालं आहे. विराला एवढी औषधं दिलेत लिहून, एक एक टाईमच द्यायचे विरा, एक झालं आहे देऊन आणि हे 2 टाईम द्यायचे तिला. आता हा एक पाजते आणि हा अँटीबायोटिक आहे ना, तर तिला पिताना खूप त्रास होतो. आता तिला बोली तसं वाटलं तर लगेच पाणी पी, बाकीची औषधं ती पटापट घेते.
हा बघ माझे मागा डबके, हा बघ डबके
ओके ओके, चल पटकन औषध पिऊन घे आणि आराम कर.
इथं बघ तिथे डब.
ओके,
अरे आनंद नाही करत, काय करत तुम्ही?
मग शेतूकडे बाबूला हात लावू नको इशूला, लगेच ये.
हो हो
विराबा किती पटकन औषध पिल आता. हां पाणी घेऊन बस. हा ना बाकीचे पटकन पिते ती, हा पिताना पी आकर
हा ना.
लवकर घे. पाणी पी, पाणी पी, पाणी पी. हा जरा खरंच खराब लागतं औषध जरा चवीला, तरी ती नाटक नाही करत अजिबात. एक औषध पटकन प्यायली ती. स्ट्रॉंग आहे विरा एकदम. थंडी वाजते, जा. ओके. विरा आली, तिला शिरा दिला, औषध दिलं, तर लगेच मॅडम गेल्या शितूकडे. आता आल्यानंतर थोडा वेळ मी तिला झोपवेन, कारण तिचा दादा पण येतो ना, परत त्याची पण Exam आहे, त्याचा पण अभ्यास घ्यायचा आहे मला. तर त्याच्यामुळे मग हिला झोपवल्यावर त्याचं बघायला लागेल मला काय काय आता स्टडी वगैरे घ्यायचं आहे ते. येईल आता थोड्या वेळाने, कॉल करते मी ह्यांना. तोपर्यंत कसं बाकीचं ह्याचे बुक्स वगैरे चेक करून घेते की काय काय त्याचं आता अभ्यास घ्यायचं आहे, कसं करायचं आहे ते सगळं चेक करते मी आता. विहान आलं आहे आणि अभ्यास, ह्याला अभ्यास सांगितला ना की असा टाइमपास करत बसतो. विहान, Exam कोणाची आले रे? Exam कोणाची आले?
तुझी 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 तुझ्या पोराची हिंदी.
हां, फर्स्ट पेपर कुठला आहे? मग त्याचा अभ्यास कोण करेल? विहान, रिव्हिजन चालू व्हायला पाहिजे होतं आता. काय चालू आहे?
मी चाललो कुंडा, मी कुंडावरती चाललो,
ठेवून दे ह्याच्यात बॅगमध्ये ठेवून दे. कुठे?
कुंडावर
कुंडावर. कुठल्या कुंडावर जातोस?
कोण आहे रे?
गरम पाण्याचं कुंड आहे तिथं झालं. आता थंडी आहे ना, आंघोळ करून अभ्यास करायला ये. ओके.
खेळणार
विहान, आजची तारीख किती माहिती आहे? किती तारीख? 29. हां, आणि 2 तारखेला Exam. आम्ही ही बाई मागे लागले. नाही नाही विरा, विरा नाही, विरा नाही. तू कशा तिला सांगितलं वियान बड्डेला चाललायस ते?
तिने सांगितलं म्हणून म्हणून सांगते मी.
ती रड बघ किती लावले तिने. तिला आधीच बरं नाही वियान.
बर्थडेला.
हा, तू आवरून जा, कपडे बदल, कपडे बदल विरा, विरा कपडे बदल. चल मग तुला पाठवते. हा हा, ह्या कपडे बरं नाही ग बाळा, तुला बरं नाही. एवढा नाही रडायचं, ऐक. चल आपण कपडे बदलू, चल. बड्डेला जायचं ना, कपडे बदल, चल. हां हां वियान, हां तुला पण पाठवणार नाही, Exam आहे ना, नाही जायचं.
का माझी मराठी.
रडते बघा ती. अरे मोठ्या काकांचा बड्डे विरा, बरं नाही ना तुला. बाप्पांची प्रिन्सेस आहे. उद्या नेतील पप्पा तुला बाबू.
मी तुला उद्या कुंडार नाही, मी तुला उद्या कुंडार नाही, रडू नकोस.
किती रडली ती, किती रडली बापरे.
तुला उद्या कुंडार नाही तुला. हां, उद्या तुला कुंडार नाही, कुंडार नाही, आपण दोघं कुंडार जाऊ.
तुम्हाला हेल्प कर, चल चल चपात्या करायला हेल्प कर, चल.
चल उद्या, उद्या तुला कुंडार नाही. बड्डेला कुठे बाहेर जाणार, कुठं जाणार आहेत? मी दादा पाठवत नाही, सिद्धू पाठवत नाही, सिद्धू पाठवत नाही. त्याला त्याला पप्पा मारणार आहेत सिद्धेशला, तो गेला तर.
किती रडले ती बा.
नाही ना ते नाही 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 ते ना नाही नाही नाही. आवाज एकदम आवाज बंद कर. रडू नको, रडू नको, चल रडू नको, चल.
विरा त्रास होईल तुला विरा, विरा रडू नको, चल ये माझ्याकडे ये, चल ये, मी खाऊ देते, चल तुला, चल तुला अंडू आवडतो ना, अंडू देते, चल चपातीबरोबर. मी चपात्या करते ना आता,
तिला शांत राहू दे, शांत राहू दे. तर भाकरी भाकरी आहे ना,
भाकरी पण आहे, चपात्या थोड्या.
थोडा हात घालून ठेव.
चल बाळा चल, शांत बस, शांत बस. ऐक, जामच चिडले ही. काल गेलेलीस ना तू बड्डेला, रोज रोज नाही विरा, आपल्याला बरं नाही ना बाळा.
बाबा टाइम होतो, चला ना.
डंपर आहे तिथं, डंपर.
काका सोडतो मी, तुला सोडतो मी.
कशा रडते बाळा?
तिथून जाणार आहे मला.
नाही, तिथला पाठवणार नाही मी आता, त्या बापांना फोडतो मी.
नाही नाही, तू रडताना नाही चांगली वाटत ना बाबू.
थांब थांब, नाही
आवरून ठेवलं सीजननी, आवरून ठेवलं, मी बघितलं.
मी लावतो फोन बापाला.
थोडीशी मोठी हो मग जात जा बाबू, लहान आहेस अजून खूप.
हॅलो परजू,
कुठं लावलाय?
लावला ना, हा बघ ना, हा काय.
नाही लावला.
मागे लागले जाम, विहानला पण सोडायचे राहिले ते.
तू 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 तिकडे जा, तू तिकडे जा.
हां
नाही नाही नाही, मी जात नाही, मी जात नाही म्हटलं, मी जात नाही
ए ए उद्या आपल्याला घेऊन जातील बाप्पा, उद्या आपल्याला घेऊन जातील.
मी.
हट्ट करायला लागली ना की चांगलीच हट्ट करते ही. चल जरा फ्रेश होऊ, चल आपण, चल.
गेलेत पप्पा, आता येतील हा. थांब थोड्या वेळाने बोलवते मी. तू ड्रेस घाल, मग बोलवते. चल चल, परत येतील गाडी घेऊन. चल चल चल, ऐक ऐक बाळा, त्रास होईल, चल. खूपच रडली, खूपच. तिला आता शांत करते मी. आणि चल मला हेल्प करायला चल तू. तुला चपाती करायला आवडते ना बाळा? रड नको, ये जवळ. अगं चिडले खूप. तर खोकला पण बघा किती झालाय. त्याची काळजी घ्यायची का हिला समजवायचं? आणि तिला एकदा ना मनात बसल्या ना काही गोष्टी की ती अशीच चिडचिड करते. म्हणून मी विहानला सांगत होते तिच्या नकळत जा. थोडा अभ्यास केला आणि लगेच त्याला फोन आला ना की लगेच तो जायला निघालाय. Exam आहे म्हणून मग त्याला बोलली जास्त वेळ कर, तर थोडा वेळ बसलेला हॉलमध्ये अभ्यास करत आणि लगेच जायला निघाला बड्डेसाठी. तर मुलं आहेत, थोड्याफार गोष्टी होतात अशा. आणि कोणाचा बड्डे असल्यावर ना जायची इच्छा हिला खूप होते. हिला केक सेलिब्रेशन असं ना खूप आवडतं सगळं, त्याच्यामुळे रड लावले. तर आता काय नाही, मी हिला बघते, थोडंसं शांत करते तिला. एक वेळ मला चिकनसुद्धा व्हायचं आहे, बनवेन आता थोड्या वेळाने. आणि आजचा vlog मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या vlog मध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.